Hello everyone and welcome back to my channel. तर तसा तरी हा व्हिडिओ आहे ना आजचा वेदांतीच्या बड्डेवरच असणार आहे, पण त्याआधी म्हटलं चला आज ना थोडासा गाजराचा हलवा बनवून घेतो आहे, तर तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर गाजराचा हलवा बनवायला ह्यांना बसवलं गाजर छिलायला आणि सॉरी किसण्यासाठी, आणि त्यानंतर घरामध्ये वेलची आणि काजू नव्हते तर ते आणण्यासाठी मी गेले होते डीमार्टमध्ये. आणि डीमार्टमधून येजेपर्यंत त्यांनी इथं छान असं गाजर किसून ठेवले होते. आणि ते गाजर किसल्यानंतर आता भाजण्याआधी ना मी मस्त त्याला त्याचा जो पण ज्यूस असतो ना ते पूर्ण काढून घेतला आणि त्यानंतर त्याला भाजण्यासाठी घेतलं. आता गाजराच्या हलव्याची ना मला एक गोष्ट खूप आवडते, ती म्हणजे तुमचे गाजर आहे ना थोडे जरी तुम्ही भाजायला सुरुवात केली ना की त्याचा सुगंध असा घरभर पसरतो आणि तो सुगंध घेऊनच ना गाजराचा हलवा खाण्याची इतकी जास्त इच्छा होते ना. तुमच्याबरोबर होतं का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता या सीझनचा हा सगळ्यात पहिला हलवा आहे आमचा, आणि हा हलवा घालल्यानंतर आम्ही ना याचं डिस्कशन करत बसलो आणि ते तुम्हाला थोड्या वेळेत सांगते. तर आता इथं आहे ना हलवा होजेपर्यंतसुद्धा हिला वेट होत नव्हता, तर ही सरळ गॅसच्या ओट्यावर येऊन बसली आणि माझ्या कामांमध्ये अशी लुडबुड करणं चालू होतं. आता तिला गरम वस्तू जवळ नको म्हणून तिला तरी नेऊन परत बसवलं TV पुढे आणि त्यानंतर हलवा बनवून असा छान रेडी झाला. आता हलवा आमच्याकडे प्रत्येकाला आवडतो आणि ह्यांना तरी भरपूर आवडतो. आणि ही आहे ना खाणं कमी आणि फक्त बोंबाटा जास्त. आता हिने काय जास्त खाल्लेला नाही आहे, पण तिला आवडतो थोडासा. आणि हा हलवा आहे ना मी साखरेचा केलेला नाही आहे, तर गुळाचा बनवला होता आणि खूप छान लागतो चवीलासुद्धा, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आत्ता आहे ना सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आम्ही चाललो आहोत वेदांतीचं सरप्राईज गिफ्ट आणण्यासाठी. तर काल रात्रीच आणून ठेवायचं होतं, पण काही कारणांमुळे ते काय आम्हाला जमलं नाही. तर सकाळी 6 वाजताच तो आम्हाला म्हटला की तुम्ही केव्हाही या, मी तुम्हाला देतो. तर आम्ही इथं छान असं सायकलची पूर्ण ॲडजस्टमेंट करून घेतली आणि सायकल घेऊन निघालो. तर तेवढ्यातच आम्हाला काय नाश्ता करण्याचं तर वेळ सकाळी सकाळीच असतं आणि हा नाश्ता तर आमचा सगळ्यात फेवरेट. तर नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर वेदांतीला आहे ना सरप्राईज दिलं. तिला खरंच तर ना विश्वासच बसला नाही की माझी सायकल आली फायनली. ती खूप हट्ट करत होती खूप दिवसांपासून आणि जशी ती सायकल आणली ना तशी ती त्या सायकलवरून उतरायलाच तयार नाही आहे आणि ज्याचा कुणाचा व्हिडिओ कॉल आला त्याला ती सायकल चालवून दाखवत आहे. बस, मुलांना हीच गोष्ट असते. आणि इथं आता वाट पाहणं चालू आहे, ते आमच्या मावशीनी पाठवलेले गिफ्ट आज येणार होतं आणि त्याचीच ती वाट पाहत बसली होती. तर डिलिव्हरी बॉय आला आणि ते पार्सल पाहून तिच्या फेसवरचा आनंद तुम्ही पाहू शकत असेल. आणि ते गिफ्ट मावशीने दिलं आहे हे माहीत असल्यावर तर तिला खूप जास्त आनंद होतो, कारण एकमेव तिची मावशी असते जी की तिला सरप्राईज गिफ्ट देते. आणि आज वेदांतीच्या स्कूलमध्ये होता पॅरेंट्स मीटिंग डे आणि आज तिची स्कूल नव्हती, त्यामुळे ती एक डिसअपॉइंटमेंट एकच झालं की आज स्कूलमध्ये चॉकलेट नाही वाटता आले तिला. सो त्यांनी ना डिसाईड केलं की छान अशी बच्चा पार्टी करायची, आज वेदांतीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा. तर असे ह्यांनी पॅकेट्स वगैरे आणले, मस्त असं बर्थडे सेलिब्रेट करून घेतला मुलांनी मुलांचं. आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणींना हे देवीचं मुकुट असतं ना, ते घेऊन आली होती. ती इतकं सुंदर आहे, मला ते पाहिल्या पाहिल्या खूप आवडलं. आणि आज तर वेदांतीचा लकच लक, कारण आज तिला एवढे गिफ्ट मिळत होते, ती गिफ्ट पाहूनच खुश होत होती. आता हे आहे ना तिच्या दीदीकडून तिच्या पैशांनी, सेव्ह केलेल्या पैशांनी हे गिफ्ट दिलेलं होतं, ही ड्रॉइंग बुक आणि पेन. तर हे सगळं झाल्यानंतर आता आम्ही संध्याकाळी निघालो होतो छान असं जेवण करण्यासाठी. आणि वेदांतीचा बर्थडे तिची इच्छा होती की बाहेरच जाऊन सेलिब्रेट करायचा, घरी नाही करायचं. आणि तसंही आम्ही इथं आहे ना नवीन आलेले आहोत, तर इथं तर आम्हाला लहान मुलांची ओळख नाही आहे, तर मग आता बर्थडेला कुठल्या लेकरांना बोलवायचं, म्हणून आम्ही पण डिसाईड केलं की बाहेर जाऊनच तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा. आणि इथं गेल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिले एकच काम सुरू केलं, ते म्हणजे हे इथं आहे ना असं एक किड्स झोन बनवलेलं आहे आणि त्यामध्ये खेळण्यासाठी इतकं छान आहे. तर मुलं तरी ना कुठलेही मुलं आले की सगळ्यात पहिले तिथंच एंट्री करतात, तर खाण्यापिण्याकडे तरी त्यांचं काही लक्षच नव्हतं. आता हे इतकी मज्जा करत होते. आणि मेन म्हणजे मुलांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यामागचं एकच कारण असतं, ते म्हणजे त्यांनी फुल ऑन एन्जॉय केलं पाहिजे, तर घरात असो किंवा बाहेर. तर आता तर आम्ही तरी घरात एन्जॉय करणार नव्हतो, तर आमची इच्छा होती की मुलींना हे ना छान बाहेर कुठंतरी नेऊन एन्जॉय करवावं. तर छान असा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी बाहेर पडलो, तर ह्यांचं तरी काय लक्ष पूर्ण खेळण्यामध्ये. तर छान असे फोटोशूट वगैरे केले. आणि वेदांतीचा हा पहिला बर्थडे आहे जो की ती बिमार पडलेली नाही आहे, नाही तर तिचा हा बर्थडे येतो हिवाळ्यात आणि ती नेहमी आजारी असते आणि हॉस्पिटलमध्ये असते. सो त्याच्यामुळे यावेळेस आम्हाला ह्याचासुद्धा आनंद होता की ती तिचा बर्थडे छान असा करत आहे. तर आता इथं छान केक वगैरे कटिंग झाली आणि मस्त असं जेवणसुद्धा ऑर्डर केलेलं आलं आणि अर्धा तरी केक आमचा फस्त झाला होता. आता आम्हाला कुठलाही बर्थडे सेलिब्रेट करायचा असला तर आम्ही इथंच येतो, कारण हे हॉटेल खूप छान आहे आणि त्यामुळे आम्हाला आवडतं पण आणि जेवणसुद्धा खूप छान मिळतं. चला तर मग आजच्या व्हिडिओचा एंड हा छान अशा गुलाबजामुनपासून करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye everyone.